दूध द्या म्हणा प्यायला.
हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये.
दूध द्या म्हणा मला दूध.
आणि आज सकाळी सकाळी रिवा आमच्याकडे आली, कारण तिला आज जायचंय.
दूध द्या दूध. दूध द्या म्हणा मला प्यायला दूध. अरे अरे दूध द्या म्हणा मला प्यायला.
काय
काय चालू आहे बाबू?
तात्या बाबा मामीचा पागे.
त्या मामी
ह्या मामीचं घे.
घ्या हो मामी.
नको ग, दे ग. औ.
ये
कुठं चालली? इकडे ये, इकडे इकडं इकडं. कुठे जायचंय तुला?
रेवा सुद्धा आमच्यासोबत दूध पिती आता. दीदी, आज काय भाजी बनवायची?
आज आहे कांदा बटाट्याची भाजी, मिक्स भाजी.
आमची डिमांड आहे आज का कांदा बटाट्याची भाजी करायची. आम्ही वेगळी करणार होतो, पण यांनी काहीतरी वेगळी रेसिपी सांगितली. हा ना, आम्ही दोघं चाललोय जांभळ तोडायला. आम्हाला आता परत जांभूळ सापडले, कुठं कुठं पिकलेले, तर ते तोडायला आम्ही यांना कन्व्हिन्स केलंय, चला चला. मग आता हे आम्हाला जांभळ तोडून देणार आहे.
कुठे आहे
कुठे?
कुठे आहे? सगळे कच्चेच आहे ते.
अहो नाही ना, आत्ता त्यांना सापडले होते, पण आता त्या वर गेल्या.
त्यांना सापडले होते, त्यांना बोलवा. वा
दीदींना सापडले होते. थांबा, आपण सापडू ना. आम्ही काल इथूनच तोडले होते. ते बघा तिथे, ते हे बा
कुठे आता ते का
दिसले.
पण ते कच्चेच आहे.
नाही हो, तिथं लई मोठी घेऊन आले.
मग मोठं काम करायचं म्हटल्यावर
हो, एवढं मोठं काम आहे.
जांभळं पाडायचं. यांना दिसले कोणाला तरी दोघीला.
ताई, happy anniversary.
Happy anniversary. तात्या कुठे? किती वर्ष झाले तुमच्या लग्नाला? किती वर्ष झाले तुमच्या लग्नाला?
अगं बाई, सव्वीस वर्ष झाले.
बाबो, सव्वीस वर्ष दोघे एकमेकासोबत राहिले.
<laughs>
यांच्यासोबत सव्वीस मिनिटं राहिले असं वाटत नाही सव्वीस वर्ष सोबत. <laughs> का ग ताई, सव्वीस मिनिटं तुम्ही दोघे एकमेकासोबत शांत बसत आहे का? नुसते भांडणं होते तुमचे.
ते म्हणते सव्वीस मिनिटं जरी यांच्यासोबत राहिलं तरी वाटणार नाही यांना सव्वीस वर्ष झाली.
आता आम्ही उगाच कॅमेऱ्यात दहा मिनिटाचं दाखवतो म्हणून
<laughs> अहो, सगळ्यांचं तसंच असतं.
सगळ्यांचेच भांडणं होते नाही
हा, भांडणं झालेले चांगले राहत्या,
असं म्हणते, ज्याचे जास्त भांडणं त्याचे जास्त प्रेम राहत.
त्याचं जास्त प्रेम राहत. आपल्या होत्या का?
मग आपले बी होते ना.
जांभळ तोडायला आलो तो जांभूळ तोडून घेऊन चाललोय. एकच भेटलं.
आणि एक वचनावरून एक वचनावर आलो डायरेक्ट.
हा
सगळे कच्चेच आहे.
हा ना, अजून थोडे आठ दहा दिवस लागतील त्याला.
काय
सगळ्यात गोड जांभळं नाही का हे बाई, ही फांटी ना वरती तिचे आणि त्या साईडने तिथं तोडता येत नाही ना ते.
हा
मग आम्ही गावातून एका पोराला बोलवायचो, तो वर जायचा, केवढे मोठे त्याला घेऊन जायचा, थोडे आम्हाला ठेवायचे.
<laughs> पण थोडे तर द्यायचा ना, मग त्याला बी काही फायदा झाला पाहिजे.
हा थोडे द्यायचा ना मग.
जांभळं तर काय एवढे भेटले नाही. आता धुणं धुवायला जाते. आज आत्या भाजी करणार आहे, आम्हाला पोळ्याच करायच्या आहे फक्त, त्याच्यामुळं आता आमच्याकडे धुणं धुवायचंच काम आहे. बघा किती पपया घेऊन आले. आताच आमचे कपडे वगैरे धुवून झाले. आज खूप कपडे होते, तर आता आम्ही चपात्या करतोय.
भाजी झाली आहे मस्त, आत्यांनी बनवली आज. कांदा आणि बटाट्याची भाजी घट्ट घट्ट.
आता आम्ही चाललोय नगरला, आमचं थोडंसं काम होतं आणि जाता जाता मम्मी पप्पांना पण पिकअप करायचं आहे, कारण त्यांना पण पुढं जायचं आहे, तर त्यांना पण पिकअप करणार आहे.
विळीवाला होता.
नगरमध्ये आलेलो आहे आता आम्ही. आम्ही आता राहुरीच्या कृषी विद्यापीठात आलोय आंबे घ्यायला आणि यांचे भांडणं चालू आहे.
हिला माहित नव्हतं कुठं जायचंय, ही काही बी सांगत होती.
मला माहिती आहे, याला माहित नव्हतं.
बरोबर सांगितलंय. नाही नाही, ही काही सांग, हिला माहित नाही कुठं जायचं, चुकवलं असते ना.
बरं मला माहित नाही बस.
गाडी उभी होती ना.
हे बघा किती छान आहे.
हा कटनागर.
आम्ही नगरवरून परत आलोय आता आंबे घ्यायला विद्यापीठात आणि मम्मी त्यांना सोडलंय, हे दोघं आमच्या सोबत आले आता. हे बघा सगळीकडं आंब्याचे झाड आहे. तर आम्ही आलोय आता इथं आंबे घेण्यासाठी. हे बघा इतके आंब्याचे झाड आहे इथं. इथं सगळ्या प्रकारचे फळं आहे आणि आपल्याला जर रोपं घेऊन जायचे असेल ना घरी लावण्यासाठी तर ते पण इथं विकता आणि हे फळं पण इथं विकले जातात. आणि आंब्याच्या पण सगळ्या व्हरायटी इथं, केशर वगैरे जे काही असेल ते सगळ्या व्हरायटी इथं आहे. हे बघा किती मोठे मोठे आंबे इथं.
ओरडत राहतो.
आणि हे दोन आमचे
हे कोणतला आहे?
तोतापुरी.
कच्ची कैरी पण भारी असते खायला त्याची.
टेस्ट केला आंबा कसा आहे?
ठीक आहे, आपला तो घरी आणलेला केशर होता ना, तो जास्त टेस्टी होता.
हा हा खाऊन पहा ना, हा छान लागला.
तेच खाल्ला ना.
अहो सेम लागला, मला काही नाही वाटलं.
रिमोट कंट्रोल
काय म्हणते,
हा मोठा मोठा एकदा खाऊन पाहू ना एकदा.
माय मला कट केलं ना.
खाऊन घेऊ आंबे, आपल्याला जेवढे लागेल तेवढे इथं.
हे बुक्कड
दोन एक्स्ट्रा काढते ना, आवाज येतो.
मग काय तशी टेस्टला देऊ राहिली ना, खाऊन घ्यायची. काय म्हणत होता?
तर त्यांनी ना यांना सगळ्यांना टेस्टिंगला आंबा दिला, मला आंबा दिला नाही.
मोठ्यानं बोल ना जरा.
आता काय सांगू तुम्हाला, मला लय वाईट वाटू राहिलं.
जाऊ दे, नको रडू, आम्हाला दिला ना. या आंब्यांचं नाव आहे वनराज. तर ते नामा नावाप्रमाणेच मोठे आहे एकदम.
एक नाक नहीं देती मेरी. घर में मेरी मिसेस खाती नहीं, मैं खाती नहीं, तिने खाती, मेरी शुगर है
केवढा आहे?
केवढा आहे त्याचं
मैं.
एक किलोचा एक आहे.
नावाप्रमाणे आहे तो, राजासारखा मोठा. एक किलोचा एक आंबा आहे तो.
स्थूल राजा आहे, खाऊन पिऊन मोठा झालेला आहे.
<laughs> हे दोघं माझे भाऊ आहे, हा देवेन आणि हा श्रेयस.
जाग.
का एवढे आंबे घेतले आम्ही.
हा आंबा केवढा आहे?
त्याच्यामुळेच घेतला तो पहिले कधी खाली,
तीन किलो मध्ये फक्त चार आंबे आले. तीन किलोच आहे ना?
त्याच्यामुळेच घेतलाय तो पहिले. नाही तर आपण ते केसर वगैरे खातो, केसर लंगडा बिंगडा, ह्यो नवीन व्हरायटी आहे.
हा, हे नवीन व्हरायटी ना, इथे सगळ्या प्रकारच्या व्हरायटी. हे ना इडलिंबूचे झाड आहे. हा पण बराच मोठा बाग दिसतोय. इथं खूप छान वाटतंय, सगळीकडे झाडं वगैरे असं मस्त वाटतंय एकदम. ह्या माझ्या आत्या आहे, त्या पण आल्या होत्या आंबे घ्यायला. मामा इथं विद्यापीठातच आहे. जांभूळ घ्यायला आलोय आता आम्ही. टेस्ट केली, मस्त आहे.
सकाळी पा सकाळी पाडीत होतो, एकच सापडलो होतो.
हम्म आम्हाला लई खाऊशी वाटत होते, पण आता आम्ही घेऊन जातो. आमच्या पिकायला अजून टाइम आहे ना. कसं लागलं? छान आहे ना, गोड आहे.
गोड.
चला आता हे दोघांना इथं सोडलंय, हे इथून घरी जाणार आहे. बाय बाय बाय, हळूहळू जा. तर आता आम्ही यांची मावशी त्या इथं आलेल्या आहे, त्यांना भेटायला चाललोय. ते कोल्हापूरवरून आले आज, तर इथं थांबलेले, त्यांना भेटण्यासाठी आम्ही चाललोय आता.
हेच एक हॉस्पिटल.
हा हेच हॉस्पिटल आहे, समोर नितीन दादा उभे.
हम्म.
घरी आलोय आता आम्ही. विजा चमकताय खूप आता, पाऊस पण झालाय. रस्त्यावरून गाडी न्यायला सटकती, त्यामुळे लय हळूहळू आलोय. आणि कालचा ब्लॉग मी एंड नाही केला आहे. काल आम्हाला यायला खूप उशीर झाला, त्याच्यामुळं लाईट पण नव्हती इथं आणि मोबाईलला चार्जिंग कमी असल्यामुळं मी ब्लॉग पण नाही एंड केला. तर आत्ता ब्लॉग एंड करते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. Bye bye.